आर्णीत संविधान प्रेमी व समाज बांधवांनी नोंदवला निषेध. दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, समाज बांधवांवरील गुन्हे मागे घ्या. परभणी येथे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांनी तोडफोड करून विटंबना केली. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. आर्णीतही संविधान प्रेमी समाज बांधवांच्या वतीनं तहसीलदार साहेब यांच्या मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देऊन निषेध नोंदवला. परभणी येथे घटनेचा निषेध नोंदवत असताना परभणी पोलीस निरपराध लोकांचे कोम्बिंग ऑपरेशन करतायत आणि त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करतायत याची सखोल माहिती घेऊन तत्काळ समाज बांधवांवरील खोटे गुन्हे मागे घेऊन या घटनेचा मुख्य सूत्रधार यांना शोधून आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. या प्रकरणी सीबीआय चौकशी करून दोषींच्या विरुद्ध जलदगती न्यायालयात प्रकरण चालवण्यात यावं. तसेच महाराष्ट्रात मागील काही वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान विटंबनाचे प्रकार वारंवार घडत आहेत. समाजकंटकांवर शासनाचा मुळीच वचक राहिला नाही. अशा घटनांमुळे आंबेडकरी अनुयायांमध्ये असुरक्षेची भावना निर्माण झाली आहे. अशा घटना घडण्यामागं आणि त्यांना संरक्षण देण्यामागं मनुवादी व जातीयवादी शक्तींचा हात असून महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था पूर्णपणे धोक्यात आलाय. अशा समाज विघातक शक्तीचा या गुन्ह्यात सहभागी असलेल्या सर्वांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा न्यायासाठी रस्त्यावर उतरू त्या जबाबदारी प्रशासनच राहील असा इशारा दिला. यावेळी प्रशिक मुनेश्वर, सुजित पाटील, चेतन इंगळे, सुजल भालेराव, पवन चाफले, सुधाकर गवी, शिवाजी कोलते, प्रज्वल कोलते, धम्मपाल भगत, सुशील भगत, संदेश भगत, रवी लडे, नागोराव भगत, प्रसेनजित पुनवटकर, अस्वजित भगत, तन्मय बागुल, संजय भगत, कमलेश खरतडे, निलेश भगत, रवींद्र बोरे, अक्षय उरकुटे, नागोराव बनसोड, विजय नरवाडे, सचिन भगत, चित्तरंजन वानखडे, मिलिंद बर्डे, संघशील मानकर, प्रदीप गायकवाड, निलेश साबळे, विकास प्रघाणे, पूजा ढाले, संघर्ष ओंकार, चंदन भगत इत्यादी उपस्थित होते.